तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमच्या एकदा यूट्यूब चॅनलवरती नव्यानं स्वागत आहे. तर आज आलो आपण उसाटण्याच्या अड्ड्यात आणि असा एक छोटासा विचार होता की आपण काहीतरी एक बिझनेस करावा म्हणून आपण बघू शकता भाऊची इथे बसले आणि थोडा आपण शिकतोय. हो, काय नाव आहे? हर्ष.
सुरत चालून.
हर्ष सुरेश सालुंके आपला भाऊ आहे, आपला छोटा भाऊ आहे. त्याकडे आपण शिकतोय की कसं बिझनेस करायचं. बघू शकता आणि इथं आपण बिसलेरी विकतोय अड्ड्यात. तुम्हाला माहिती आहे, पैसे कमवण्यासाठी काय लाजाची काही गरज नाही, पैसा कमवायचा बिंदास बिझनेस करावा लागेल. तर आज आपण बिझनेस करूया. टेस्टर टॉपचा बिल आहे आणि बघूया आज एका दिवसात भाऊ किती कमवू शकतो मी. एका दिवसात जर टाकला दुकान तर 2-3 हजार एका दिवसाचे.
फक्त पाण्यावर.
आता युट्यूब बिट्यूब बंद, आता मी नाही करणार युट्यूब, बाय बाय. आता फक्त बिझनेस. अड्ड्यात पाण्याची बॉटल विकेल. काय बघ, ही बॉटल विकणार आहे 10 रुपयेवाली. किती 10 ना? ही 10वाली विकायची. आणि 20वाली कुठे? 20वाली हीच का? ही 20वाली आहे. आणि काय अजून काय विकायला लागला अड्ड्यात? जिरा सोडा कितीला आहे हो? हा 20 रुपयाला. आता हा विकणार मी. अजून बस एवढाच काय नाही ना. नवीन बिझनेस आपण चालू करणार आहे. मला कमेंट करून सांगा चालू करू की नाही. तर बघू शकता अड्ड्यात थोडी थोडी गर्दी होते अड्ड्यात आता. आणि हर्ष आपल्यासोबत. हर्ष, कधी जेवणार आहे मग आता?
कामाला निघलं अड्ड्यातून.
म्हणजे इथून अड्ड्यातून निघल्यावरती का? म्हणजे आज अड्ड्यात गर्दी नाही एवढा का असं?
चार अड्डे आहेत ना म्हणून.
कुठे कुठे अड्डे आहेत
मस्सा मस्सा उसाटणा आणि आज धामणगाव कशिली आणि बाड्डी.
मग? हो. हा, अच्छा, 3 अड्डे. अजून एक अड्डा पण तो लक्षात येत नाही ना नाव कुठला अड्डा आहे. तर म्हणजे त्या अड्ड्यात कोण आहे विकायला म्हणजे?
तिकडं तो एक ज्या अड्ड्यात नाव नाही माहित ना, तिकडे पप्पा गेला.
अच्छा, मग तू इथे एकटा आहे आता?
बाबा आहे मग.
अच्छा, बाबा आहेत, म्हणजे घरचे सर्व येतात अड्ड्यात. आणि मी पण त्यासोबत आता येणार आहे विकायला. येऊ ना? पक्का ना? तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता हर सोबत मी पण इथं बिझनेस करणार आहे अड्ड्यात. आणि पाणी विकणार आहे, थम्सअप विकणार आहे, अजून काय स्प्राईट, अजून जिरा सोडा आणि पाणी विकणार आहे.
जिरा सोडा आणि पाणी.
आणि रोजचे किती कमवणार आहे मी सांग जरा यांना.
2-3 हजार.
2-3 हजार युट्यूबवरून का आता पैसे येत नाही आपल्याला, तुम्हाला माहिती आहे. 2-3 महिने झाले काय युट्यूबवरून काही पैसे येत नाही. मग आता अड्ड्यात पाणी विकून पैसा कमवणार आहे मी. मला कमेंट करून सांगा भावांनो की बिझनेस चालू करू की नाही. आणि जर मी अड्ड्यात पाणी विकणार, तुम्ही घ्यायला येणार ना आपल्याकडं, पण पैसे द्यायचो, फुकट अजिबात नाही भेटणार आहे. आता माझे मित्र आहेत, भाई दे पाणी दे भाई, पैसे देतो नंतर, हे जमणार नाही. आता मी नवीन बिझनेस चालू करतोय. हर्ष, बरोबर ना?
होय.
तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर लाईक कमेंट शेअर करा. आणि शेअर करू नका, कमेंट पण करू नका, फक्त मला सांगा की बिझनेस करू की नाही अड्ड्यात, प्रॉफिट होईल ना पक्का आपल्याला. चल हर्ष, जाऊ मी आता.